नमस्कार, आज आपण बनवणार आहोत 6 ते 12 महिन्यांच्या बाळासाठी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने पौष्टिक बेबी सेरेलॅक कसा तयार करायचा. साहित्य: 1 वाटी तांदूळ, अर्धा वाटी मूग डाळ, अर्धा वाटी तूर डाळ, अर्धा वाटी हरभरा डाळ, अर्धा वाटी मसूर डाळ आणि अर्धा वाटी उडीद डाळ. तांदूळ आणि सर्व डाळी 2-3 वेळा स्वच्छ धुवून 5 ते 6 तासांसाठी भिजून ठेवावे. 5 ते 6 तासांनंतर डाळीतले पाणी काढून टाकून ते चांगले वाळून घ्या. मिश्रण चांगले वाळल्यानंतर मंद आचेवर भाजून घ्या, जोपर्यंत सौम्य सुवास येत नाही. हे सर्व घटक थंड झाल्यावर मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. ही पौष्टिक रेसिपी सकाळच्या किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी उत्तम आहे. हळूहळू बाळाच्या आहारात नवीन घटक जोडत राहा. डॉक्टरांचा सल्ला घेऊनच नवीन पदार्थ द्यायला सुरुवात करा. जर व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच सेरेलॅक कसे बनवायचे याची रेसिपी आपण लवकरच घेऊन येऊ. धन्यवाद.